आगामी मिरज विधानसभा निवडणूक लढवण्यास मोहन वनखंडे सर इच्छुक. मिरजेतील आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपकडून निवडणूक लढवण्यास भाजपचे प्रदेश अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी छड्डू ठोकल्याचं दिसून आलंय. यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं सांगितलंय. 1995 पासून ते राजकारणात सक्रिय होते. गेली 20 वर्ष भाजपासोबत असून पक्षाने दिलेल्या जबाबदारीही त्यांनी निश्चितपणे पार पाडली. 2004 जत विधानसभा संपर्क प्रमुख, 2009, 2014 आणि 2019मध्ये मिरज विधानसभा व लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माजी मंत्री प्रकाश जावडेकर, चंद्रकांत दादा पाटील यांचे पदवीधर निवडणूक एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. तसेच शिक्षक मतदारसंघातील त्यांनी सक्रिय सहभाग घेऊन मिरज पंचायत समिती, महापालिका यांच्यामध्येही त्यांनी भाजपचा झेंडा फडकवण्यात मोठा सहभाग घेतला होता. तर त्यांच्या पत्नी सौ अनिता वनखंडे या पहिल्या टर्ममध्येच निवडून येऊन समाज कल्याण सभापती म्हणून कार्यरत झाल्यानंतर त्यांनी महापालिका क्षेत्रात 78 कोटी रुपयांची विकास कामे करण्यास यश प्राप्त केलंय. त्यामुळे सध्या मिरज विधानसभा मतदारसंघ हा आरक्षित असल्याने ते विधानसभेला इच्छुक म्हणून पक्षाने मला न्याय द्यावा अशी पक्षश्रेष्ठींकडे दाद मागणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मिरज विधानसभा प्रमुख म्हणून त्यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघात 3 वेळा भाजपचा झेंडा फडकवला, त्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे असंही ते यावेळी म्हणाले. त्यामुळे आजपर्यंत मी पक्षाशी एकनिष्ठपणे काम केल्याची पक्षांनी मला पोचपावती देऊन माझा विधानसभेसाठी विचार करावा अशी मागणी यावेळी प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी केली आहे.
विधानसभेसाठी मिरज विधानसभा या राखीव मतदारसंघातून मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी प्रदेश नेतृत्वाकडे आणि जिल्हा नेतृत्वाकडे इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे. 1995 सालापासून मी एक सामान्य कार्यकर्ता, बूथचा कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली. त्याचबरोबर नामदार प्रकाश जावडेकर असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्या विधान परिषदेच्या निवडणुका पदवीधरमधल्या होणाऱ्या आणि शिक्षक मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून मी इथं सांगली जिल्ह्यामध्ये काम करत होतो. तेव्हापासून आज अखेर या सांगली जिल्ह्यामध्ये झालेल्या 2009, 14, 19च्या लोकसभा आणि विधानसभेचा, मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी उत्तमपणे काम करून तिन्ही वेळेला मिरज विधानसभेमधून मताधिक्य देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर या सांगली जिल्ह्यामध्ये कधीही जिल्हा परिषद आणि महापालिका इथं आपल्या भाजपाच्या ताब्यात नव्हती, परंतु जिल्हा नेतृत्वानं कोर कमिटीचा एक सदस्य म्हणून माझ्या परिणामी त्यामध्ये खारीचा वाटा उचलून जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये सुद्धा इथं सत्ता आणण्यामध्ये एक खारीचा वाटा उचललेला आहे. त्याचबरोबर या महापालिकेमध्ये माझी पत्नी सौ अनिता वनखंडे या जेव्हा महापालिकेच्या समाज कल्याण सभापती म्हणून काम पाहू लागल्या, मी आनंदाने आणि गर्वाने सांगेन की 10 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ 78 कोटीची कामं या सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये सर्व पक्षांच्या सर्व नेत्यांना बरोबर घेऊन या गोरगरीब दलित लोकांची जी कामं आहेत ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक शिक्षक म्हणून सुद्धा काम करत असताना जवळजवळ 20 एक हजार विद्यार्थी आज या मिरज शहरामध्ये किंवा मिरज तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर, राज्यात आणि काही परदेशामध्ये काही डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्रतिदेश असे असणारे उद्योजक, व्यापारी हेही आज ते माझं मोठं पाठबळ असेल की जे विद्यार्थी हाताखालून शिकून गेलेली संख्या जवळजवळ 20 ते 21 हजार विद्यार्थी या मतदारसंघात आहेत. तेही माझ्या गुरुला गुरुदक्षिणा म्हणून नक्कीच या विधानसभेमध्ये माझ्याबरोबर नक्की राहतील. अशा या सर्व कारणाने माझा हक्क आहे या असणाऱ्या राखीव मतदारसंघातून मी उमेदवारी मागतोय आणि पक्ष नेतृत्व नक्कीच त्या याचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करेल अशी अपेक्षा आहे.
मुद्दा असा आहे.
हो.